चेक करायचं किंवा लास्ट बिल हे होतं, हे आम्ही सिंगल प्रिंट कुठे आहे, ट्रान्झॅक्शन कुठे आहे?
ओके, एक तर आलं लक्षात. ट्रान्झॅक्शन मध्ये वरती आहे बघा लेफ्ट साइड.
वरती. हा, ओके, मी त्याच्यावर केलं.
हा, त्याच्यामध्ये सेलला या, सेल मॉडिफाय बिलला क्लिक करायचं.
हा, सेल. ओके.
बस एंटर मारा, एंटर मारा. इथे डेट टाकायची पुढे, कधीपासून कधीपर्यंत बिल पाहिजे ते.
ओके, पण मला आजचं म्हणजे स्टार्टिंग लास्ट बिल काय आहे, जसं आपण लास्ट ट्रान्झॅक्शन बघतो ना, तसं पेमेंट केलं किंवा हे ते बघायचं असेल तर कस्टमर आणि टुडेचं करायचं.
हा, मग हो,
ओके.
नाही असं काय पूर्ण झालं. ही आता 31 ला बसली आहेत ना सगळे, हे सगळे कस्टमरचेच बिल आहेत ना.
हा, ओके ओके, हा हा, हेच आहे, ते कळलं.
थांबा. ओके, एंटर मारलात.
आणि हो, मला प्रिंट करताना, हा, काय एंटर करताना काय?
हा, एंटर मारून ओपन करू शकता बिल. ते प्रिंट करायचं असेल काय असेल तर खाली सगळे ऑप्शन येतात बघा, मॉडिफाय करायचं आहे, प्रिंट करायचं असेल.
ओके, कळलं मला.
हा, प्रिंट करताना काय म्हणता,
हा, प्रिंट करताना जर मला दोन प्रिंट काढायचे तर मी कुठे ते हे करायचं, आता तुम्हाला दाखवते.
तिथेच ते प्रिंटची विंडो येते.
आता मी समजा हे केलं, मी तुम्हाला एक दोन फक्त वस्तू रिया, काय करते?
हा,
2 मिनिटे ये ना.
ओके, हे आता ऍड केलात ना. ओके,
हा, मी ह्याच्याकडे आहे. आता मी ह्याच्यामध्ये हा आता बिल डायरेक्ट एंड करायचं आहे ना.
हा, एंड गेट.
एवढं बिल झालं कम्प्लीट, एंड केला, तो नंबर टाकायचा जो आहे तो.
हा, हम्म
त्यानंतर इथे आपला जे काय नाव असेल ते एंटर. इथे डिस्काउंट मी समजा 1% टाकायचा. ओके, तो मी एंटर करायचा डायरेक्ट 1% केल्यानंतर, है ना.
हम्म हो बरोबर, हो बरोबर,
हा, नंतर एंटर करून हे जे काय कॅश आहे, जीपे आहे, ते मी मला ते हे झालंय, कळलंय.
बरोबर. हम्म अमाऊंट मध्ये टाका, इथे अमाऊंट टाका ना.
कॅश एंटर 40 रुपये. हा, सॉरी, 40 रुपये.
हम्म आणि दोनदा एंड बटन दाबायचं.
ओके, दोनदा एंड बटन दाबलं की मला सेव्ह बिल येतं.
हा,
आता सेव्ह बिल ते तुम्ही बोलला तसं त्याच्यात ऍड होतं. ओके, ते मला दिसतं.
हो, सेव्ह करा, सेव्ह करा इथे.
हा, सेव्ह केलं.
हा, इथे तुम्हाला दोन प्रिंट पाहिजे ना तुम्हाला इथे.
आता हे प्रिंट, हा, माहिती.
हा, इथे टू नंबर दाबा फक्त, नंबर 2
हा हा, ओके, मग ते दोन प्रिंट येणार.
बघा.
ओके, आणि हे आहे ना माझ्याकडे प्रिंट मध्ये आहे ना, मला माहिती ते ओला रोल.
हा,
आता त्याच्यामध्ये अजून
ते आता जाऊन सपोज आता नको असेल बिल, ट्रायल साठी मारलं असेल तर मॉडीफायला जाऊन ते डिलीट करू शकतो, ते डिलीट करून टाका तिथे.
मॉडीफाय मध्ये जाऊन, थांबा, मॉडीफाय मध्ये कुठे आता त्या ट्रान्झॅक्शन मध्ये जाऊन सेल मध्ये जाऊन परत ते, हा, मॉडीफाय मध्ये ते अल्ट आणि हे दाबून पण मी डिरेक्टली करू शकते ना, एम केलेलं ते प्लस आता हे ना कॅश वाला, ते मी डायरेक्टली त्या ह्याच्यात जाऊन एंटर करून डायरेक्ट डिलीट करू शकते.
हो, तिथे ट्रान्झॅक्शन सेलच्या मॉडीफाय. हा, डिलीट, हा तिथूनच. हा बरोबर, तिथं येस.
ओके, डिलीट, हा, ओके, चालेल, कळलं मला.
हा,
अजून काय असेल तर मी पुन्हा विचारीन. माझा मेन म्हणजे आता मला एक्सेल शीट बनवून.
हो हो.